सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा 25 ते 50 टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी 20,000पासून पुढं तर चारचाकी 50,000पासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता: कोन्नूर पार्क, कबनूर चंदूर रोड, इचलकरंजी. प्रोप्रायटर राजूभाई अजगर. संपर्क 8055810910 आणि 9860785786. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूयात ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या तरुणाची कागल तालुक्यातल्या अंजनी गावात तिघांनी मिळून निर्घृण हत्या केली. यात सुहास सतीश थोरात वय 19, राहणार गुलाब पैलवान चाळ, भोनेमाळ, इचलकरंजी हा तरुण मयत झाला असून या प्रकरणी एका अल्पवयीनसह अन्य दोघांवर शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. इचलकरंजी शहरात किरकोळ कारणावरून वादावादी, खून, खुनाचा प्रयत्न अशा घटनांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली असून अशा गुन्ह्यांमध्ये विशेषतः तरुण आणि अल्पवयीन मुलांचा समावेश जास्त आहे. त्यामुळं सर्वत्र चिंतेचं वातावरण पसरलंय. अशातच काल दुपारच्या सुमाराला शहरातील बजाज चेतक या गाड्यांच्या शोरूममध्ये काम करत असलेल्या सुहास थोरात याला मोटरसायकल रिपेरी करायचे असं सांगून संशयितांनी दुचाकीवर बसवून जबरदस्तीनं घेऊन गेले. याची माहिती मिळताच घाबरून जाऊन सुहासच्या जीवाला धोका असल्याचा संशय आल्यानं त्याचे वडील सतीश बळीराम थोरात वय 50 यांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात सुहासच्या अपहरणाची तक्रार दाखल केली होती. पोलिसांनी घटनेचं गांभीर्य ओळखून कालपासून जलद गतीनं तपास सुरू केला. दरम्यान रात्रीच्या सुमाराला कागल तालुक्यातल्या मुरगुडजवळ असलेल्या अंजनी गावात एका ओढ्यात निर्घृण खून केला असल्याची गोपनीय माहिती पोलिसांना मिळाली. दरम्यान घटनास्थळी पंचनामा केल्यावर तो मृतदेह सुहास थोरात याचा असल्याचं स्पष्ट झालं. त्यानुसार तपास पथकं तैनात करून आरोपींचा शोध सुरू होता. दरम्यान आज पहाटेच्या सुमाराला ओमकार अमर शिंदे राहणार लिगाडेमळा इचलकरंजी, ओमकार कुंभार राहणार गॅस गोडाऊनजवळ लिगाडेमळा आणि एक अल्पवयीन असं तिघांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे कसून चौकशी केली असता संशयित आरोपी अमर शिंदे याच्या मेहुणीचे आणि सुहास थोरात याचे प्रेमसंबंध असल्याच्या कारणावरून सुहासचा काटा काढण्याचं ठरवलं आणि आपल्या सहकाऱ्यांसोबत घेऊन जाऊन कागल तालुक्यातल्या मुरगुडजवळ असलेल्या अंजनी गावात एका ओढ्यात निर्घृण खून केल्याची कबुली दिली. त्यानंतर शिवाजीनगर पोलीस ठाण्यात ओमकार शिंदे, ओमकार कुंभार आणि एक अल्पवयीन अशा तिघांवर खुनाचा गुन्हा दाखल करून त्यांना ताब्यात घेण्यात आले. या प्रकरणी पुढील तपास शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड करतायत. दरम्यान पोलीस उपअधीक्षक विक्रांत गायकवाड, शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड, यांनी संशयित आरोपी शिंदे याला सोबत घेऊन घटनास्थळी पंचनामा केला आणि सुहासचा मृतदेह कोल्हापुरातल्या CPR रुग्णालयात शवविच्छेदन करून नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. यावेळी रुग्णालयाबाहेर नातेवाईकांचा आक्रोश हृदय पिळवटून टाकणारा होता.